Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मुठभर कोथिंबीर आणि एक बटाट्यापासून अतिशय वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. जर तुमच्याकडे सुद्धा एक बटाटा आणि मुठभर कोथिंबीर असेल तर ही रेसिपी रेसिपी तुम्ही लगेच करायला घ्याल. इतकी जास्त चविष्ट आणि इतकी जास्त झटपट होणारी आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूयात. तर बघा, इथे सुरुवातीला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये एक पाच ते सहा हिरवी मिरची घातलेली आहे मी. भरपूर असा लसूण घालून घ्यायचा आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा चमचा इतपत मी जिरे घालून घेतलेला आहे. आता हे आपल्याला पाणी न टाकता भरभरीत असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अजिबातच पाण्याचा वापर न करता छान भरभरीत असं हे वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जिरं आपण जर वाटायला टाकलं तर जिऱ्याचा फ्लेवर छान उतरतो या रेसिपीमध्ये. आता जे वाटून घेतलं होतं ते साईडला ठेवूया आणि इथे स्वच्छ अशी धुवून मी कोथिंबीर घेतली आहे. आता तुम्हाला वाटलं असेल की आपण इथे कोथिंबीरची वडी करतोय, पण असं अजिबातच नाही. आपण कोथिंबीरची वडी किंवा भाजी किंवा काहीही करत नाही. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि अगदी झटपट बनणारी आणि नक्कीच सर्वांना आवडणारी आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला इथे कोथिंबीर एक ते दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. कोथिंबीर चिरण्याच्या अगोदरच तुम्हाला इथे धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर अगदी बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान अशी बारीक कट करून घ्यायची आहे. अजिबातच मोठी वगैरे ठेवू नका. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, अगदी अशा पद्धतीने कोथिंबीर चिरून घ्यायची आहे आणि छान अशी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा जो ठेचा होता तो घालून घेतला आहे. एक मोठा चमचा मी इथे पांढरे तीळ घातलेला आहे. आता अर्धा चमचा इतपत हळद घालून घेतलेली आहे. आता बघा, इथे दोन उकडलेले छोटे छोटे बटाटे होते, त्यामुळे इथे मी दोन घेतले आहेत. जर तुमच्याकडे मोठा एकच बटाटा असेल तर तुम्ही एक मोठा बटाटा उकडून घेतला तरी चालेल. बटाटा छान असा उकडून घ्यायचा आहे आणि मग तो किसून घ्यायचा आहे. हाताने न कुस्करता छान किसून घ्यायचा आहे बटाटा, म्हणजे तो एकसारखा असा बारीक होतो आणि अजिबातच बटाट्याचे मोठे तुकडे राहत नाही. त्यामुळे बघा, अगदी अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजेच किसणीने किसून घ्यायचा आहे. बटाटा घातल्यानंतर हे आपल्याला छान चमच्याने मिक्स करायचं आहे. तर इथे पाहू शकता, छान असं चमच्याने मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे गव्हाचं पीठ. तर इथे मी दोन ते तीन चमचे इतपत गव्हाचं पीठ घातलेलं आहे. एकदमसुद्धा गव्हाचं पीठ घालू नका, नाहीतर मग बॅटर जे आहे ते अगदी कोरडं होईल.
आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी अशा पद्धतीने हाताने मिक्स करायचं आहे. सुरुवातीला पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही अजिबातच. आणि शेवटी नंतरनं जर तुम्हाला जर गरज लागलीच तर एक ते दोन चमचे पाणी इथे तुम्ही वापरू शकता, पण फक्त सुरुवातीला अशाच पद्धतीने छान असं हातानेच मळून घ्या. नाहीतर जर तुम्ही अगोदरच पाणी टाकलं तर म्हणजे बॅटर आहे ते अगदी पातळ होईल आणि जी आपली रेसिपी आहे ती फसू शकते. आता याची मी तुम्हाला दोन रेसिपी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर बघा, हळूहळू पीठ छान मळलं जातं हे. आता शेवटीला मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून हे छान असं पीठ मळून घेतलं आहे आणि वरनं अगदी एक चमचा इतपत तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतरसुद्धा आपल्याला एक मिनिट तरी हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. यामुळे आपली जी रेसिपी आहे ती अगदी मऊसूत होते आणि खायलासुद्धा खमंग लागते. तर बघा, अगदी छान असं पीठ झालेलं आहे, पातळसुद्धा नाही आणि घट्टसुद्धा नाही. आपण नेहमीचे बटाट्याचे पराठे तर नक्कीच करतो, पण त्यासाठी आपल्याला बटाट्याचं स्टफिंग करावं लागतं वेगळं आणि पीठ वेगळं मळावं लागतं. आणि कधीकधी जे स्टफिंग आहे ते सुद्धा अगदी बाहेर येतं आणि पराठा आपला फसला जातो. तर तशा पद्धतीने न करता जर तुम्ही या पद्धतीने बटाट्याचे पराठे केले ना तर नक्कीच तुम्हाला आवडतील आणि अगदी झटपट होणारे आहेत. त्यामुळे नक्की या पद्धतीने पराठे करून घ्या. कमीत कमी वेळामध्ये तयारसुद्धा होतात आणि खायला म्हणाल तर त्या पराठ्यांपेक्षा अगदी अप्रतिम लागतात. तर इथे बघा, आता पिठाचा एक गोळा करून घेतला आहे आपल्याला. तुम्हाला आता पराठा जितका लहान मोठा करायचा आहे तेवढा इथे तुम्ही गोळा घेऊ शकता. आता त्यामध्ये अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मध्यभागी तेल लावलं की पराठा छान फुलला जातो आणि अगदी मऊसूतसुद्धा होतो. तर बघा, आता छान थोडं थोडं पीठ लावून आपल्याला हा पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना जास्तसुद्धा प्रेस करू नका, नाहीतर मग खाली चिटकू शकतं. फक्त हलक्या हाताने छान असं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी सहज पराठा लाटला जातोय. आणि जे आपण नेहमीचे बटाट्याचे स्टफिंग भरून पराठे करतो ते करायला थोडेसे अवघडसुद्धा जातात आणि लवकर होतीसुद्धा नाही. पण जर असे पराठे केले ना तर अगदी घाईच्या कामातसुद्धा तुम्ही पटपट लाटू शकता. तर इथे बघा, अगदी पातळ पराठा लाटायचा आहे. हा पराठा तुम्हाला जितका पातळ लाटता येईल तितका इथे तुम्ही पातळ लाटून घ्या. फक्त जर थोडंफार खाली चिटकत असेल तर अगदी अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ वरनं भुरभुरा आणि पराठा छान लाटून घ्या.
खायला म्हणाल तर अगदी खमंग असा हा पराठा लागतो. तुम्ही हा पराठा प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि चार ते पाच दिवस आरामात हा पराठा थंडीच्या दिवसात राहतो. यामध्ये जर तुम्हाला अजून काही भाज्या घालायच्या असेल म्हणजे पालक किंवा मग मेथी, तीसुद्धा तुम्ही यामध्ये चिरून घालू शकता. म्हणजे जो आपला हा बटाट्याचा पराठा आहे तो अजून जास्त पौष्टिक होईल. आता मुलांची शाळासुद्धा चालू होतीये, तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना वेगवेगळ्या पद्धतीचे पराठेसुद्धा बनवून देऊ शकता आणि अगदी झटपट बनणारे आहे आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तरी ते तुम्ही पाहू शकता छान असा पातळ पराठा लाटून झालेला आहे. जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, अगदी अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत सर्व पराठे. आता बघा सर्व पराठे मी इथे एका साईडला लाटून घेते, तोपर्यंत गॅसवरती एक तवा किंवा पॅन तापत ठेवून घ्यायचा आहे. पॅन तापला की त्यावरती अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरचा वापर केला किंवा मग तुपाचा वापर केला तरी चालेल. तुपाने या रेसिपीला अजून जास्त खमंगपणा येतो आणि खायलासुद्धा छान लागते. आता फास्ट गॅसवरतीच हा पराठा आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अगदी आपण ज्या पद्धतीने जे बटाट्याचं स्टफिंग भरून पराठे करतो त्या पद्धतीनेच हा सुद्धा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर बघा तेल लावताना थोडंसं जास्त लावा म्हणजे पराठा हा छान खरपूस भाजला जातो आणि खायलासुद्धा छान लागतो. गॅसची फ्लेम बारीक न ठेवता फास्ट गॅसवरतीच हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तरी ते तुम्ही पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे पराठ्याला. असाच रंग येईस्तोपर्यंत पराठा भाजून घ्या. तर इथे बघा दोन्ही साईडने छान खमंग भाजून झालेला आहे. हे पराठे तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर, दह्यासोबत किंवा मग नुसतेसुद्धा खायला छान ला छान लागतात. आणि जर थंड झाले तरीसुद्धा हे पराठे अगदी मऊसूत राहतात कितीही वेळ. तर बघा हा पराठा छान भाजून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा पराठे आपण भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम अजिबातच कमी करू नका, नाहीतर मग पराठे आहेत ते कडक होऊन जातील. तर बघा भरपूर असं तेल किंवा मग तूप लावून छान खमंग पराठा भाजून घ्या. माझ्या चॅनलवरती अजून खूप सारे पराठ्यांच्या वेगवेगळ्या रेसिपी आहेत, त्यामुळे नक्कीच जाऊन चेक करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. आणि तसंच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता छान हा सुद्धा पराठा भाजून झालेला आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये हे पराठे बटाट्याचे तयार होतात.
तर बघा, सर्व पराठे छान असे खमंग रुचकर भाजून झालेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता किती मऊसूत असे झालेले आहेत. कितीही वेळ हे पराठे असेच मऊसूत राहतात, अजिबातच कडक वगैरे होत नाही. तुम्ही हे पराठे दह्यासोबत खा किंवा मग चहासोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. तर आजची ही बटाट्यांच्या पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.